नमस्कार मंडळी, थेट दादरवरून व्हिडिओला सुरुवात करतोय. खचाखच भरलेलं दादर स्टेशन आणि रात्रीचे 9 वाजून 5 मिनटं झालेत. चला दादरला आलेलं आहे प्लॅटफॉर्म क्रमांक 12वरती आणि इथून आपल्याला पकडायची आहे मांडवी एक्सप्रेसची जाईल छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला आणि तिथून मग कोकण कन्या होऊन ती जाईल परत कोकणात. तर इकडे वाट बघतोय सर्वजण. काकी आहे इकडे, कल्पेश आहे, दिनेश, सूरज, बाकीचा पब्लिक येतोय. ही गाडी कुठून आली माहिती आहे का? पुष्पक एक्सप्रेस लखनौवरून. एवढी भयानक गर्दी होती, भयंकर. म्हणजे ही किती दिवसांनी गाडी आहे माहिती नाही, पण पूर्ण खचाखच भरून आले. रिटर्नला बघा किती गर्दी आहे. हे बघ लगेजमधून आलेत. हा ठाणे असतो. हा खाली आहे, खाली आहे गाडी. हा बा, हा डबा, हा डबा सूरज. हा हा हा, पुढं जाईल, पुढं जाईल, पुढं पुढं. लाय मार, लाय मार. VIP seat
बसायला भेटलं ना.
बसायला तर भेटलंय, जाऊ दे. हा काय काय जण उभे आहेत, बसू दे तरी, आला लगेच.
पाण्याची बॉटल घेतली काय?
तर आता बसायला भेटलंय, पुढे बघूया.
मी घेतली कुठे?
मला वाटतं पुढच्या स्टेशनला, म्हणजे स्टार्टिंगचं स्टेशन आहे CSMT, तिकडे गर्दी होईल भरपूर. अजून पण गर्दीच आहे रे, आता पण उभे आहेत.
संजयला विचार कुठे आला, आला का?
ॲक्च्युली प्रॉब्लेम असा झाला आहे, आज गाडी प्लॅटफॉर्म क्रमांक 15वर आली, त्यामुळं 18वर रेग्युलर गाडी जाते. जरा धावपळ झाली असेल इकडे. तर आता इकडे चढायला कोणच नाही. मग थोड्या वेळात मात्र बघाल ना, हे पॅक होऊन जाईल, कारण त्या 3 प्लॅटफॉर्म क्रॉस करून यायला लागेल. गाडीने आज शेड्यूल बदललं, 15वर आली आज गाडी, रेग्युलर 18वर येते. गाडी निघाली आता, पूर्ण पॅक आहे. दादरला ठाण्याला अजून पॅक होत जाईल. 11:30 वाजलेत आणि दादरला आलो आहे. भयानक गर्दी आहे दादरला, भयानक.
बघ त्याला कॉल कर.
आणि गाडी पण उलटी सुलटी आज लागते. 11वर गाडी लागते, तर आज कुठं लागली माहिती नाही. कुठल्या प्लॅटफॉर्म 12वर लागली काय रे? 12वरच लागली ना आज, 12वर लागले. हो, मगाशी जाताना पण CSMTला पण 15वर थांबलेली. शेड्यूल काहीतरी बिघडले आज.
सकाळचे 5:45 वाजलेत. हे पळतायत गाडीसाठी. सावकाशा सावकाशा. आले सर्व? कोण कल्प्या कुठे? त्याला खाली उतरलं तरी सोडत नाही. कल्प्या आलास काय? चला. हा
हे बॅग कुठे गेली ती?
कसली? हाय हाय. धुकं बघा कसलं आहे, मस्त. नकोच. हां पूर्ण भरेल.
नेहमी भरते ती.
हो.
मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस मडगांव कोंकण कन्या सुपरफास्ट एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 1 से चलने को तैयार है। हम आपकी सफल, सुखद एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं।
संगमेश्वरला धुकं पण आहे आणि थंडी पण आहे.
टेम्परेचर किती आहे रे?
चला बाय बाय.
टेम्परेचर एवढं
गाडी चालली पुढे मडगावला. आज गाडी उशीर आहे बऱ्यापैकी, साधारण 4:30 4:45 पर्यंत गाडी येते. तर आज 5:45 वाजले, बराच उशीर झाला गाडीला.
बघच ना रे.
हां होय, समोर मोठं गाड्याला आहे. संगमेश्वर स्टेशनला गर्दी आहे. ही गर्दी दिवा गाडीला, सकाळची दिवा पॅसेंजर. थंडी आहे, सगळे पांघरून वगैरे घेऊन आले. आम्हीच असे झालो सुरज. तो काय संजय, तो काय मारुत पण आलाय. अरे नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तरीच काय बोलत नाही. हा मारुत सोबत आहे.
नमस्कार.
हा आम्ही म्हणलो फोन करत नाही, फोन करत नाही.
केव्हाच
पकड.
हा
नको भाऊ, माझं आता हे कसं तरी झालंय मला.
चला, एंट्रीचा तर सगळा कायापालट झालाय. प्लॅटफॉर्मवर जरा छप्पर वगैरे लागली तर जरा लवकरात लवकर बरी होतील. चला, संगमेश्वर सोडणार का हो? सोडणार नाही. चला बसा मग, बस बसा पटापट.
चला.
आपलीच गाडी आहे दादाची. अम्मा आपल्याला सोडणार ते. आणि जय हनुमान लिहिलं आहे, आपण हनुमानाच्या कामाला आलोय बघ. चला इथून आता डेपोमध्ये जाऊया. 30 रुपये पर सीट. तसंच आहे ना हो का कमी केलेत? 30 रुपये. लायटिंग पण मस्त आहे बघ समोर. आणि असं आपण लगेच खाली उतरलो की मुंबई गोवा हायवे.
इथं काय आता काम काढली नाही आणि धोका आहे मजबूत. सकाळचे 6 वाजून 5 मिनटं झालेत. तर डेपोमध्ये आलो आहे, थोडा चहा नाश्ता पण करूया.
तोडतील. तेव्हा ते असं
आणि इकडे बघताय का धुकं बघा किती आहे, लाईट्सवरती दिसतंय तुम्हाला.
जागा भेटेल.
हे कर्जुवे गाडी लागले रे सकाळी, एवढ्या कर्जुवे गाडी असते.
काय वाजले ना आज?
6 वाजले ना, आपली 7:15ची गाडी आहे, थांबायला लागेल थोडा वेळ. गाडी उशिरा आली, लवकर आली असतं रिक्षानेच गेलो असतो. आज 1.5 तास गाडी उशिरा, 4ची गाडी आली 5:45ला, 1.5 1.75 तास उशिरा. चला दुसरी आपली रिक्षा आली की नाही? चला चहा प्यायला या. सकाळचे 6:30 वाजलेत, आम्ही मार्केट फिरतोय, पूर्ण शांतता आहे. एक 8 नंतर आहे ना, 8 नंतर इकडे थोडी चहलपहल सुरू होते, दुकानं उघडी होतात. आता काय 99% दुकानं बंद आहेत, थोडीफार चालू असतात, बाकी सगळी बंद आहेत. गाडी आपली 7च्या आसपास लागेल, तोपर्यंत वाट बघावी लागेल. इकडे गाडी लागले बोरिवली आणि आपला पूर्ण संगमेश्वर बसस्थानक, धुक्यात हरवलेलं संगमेश्वर बसस्थानक. चला गाडी लागले, ही नाही, ही चिपळूण रत्नागिरी आहे. इकडे लागले संगमेश्वर नायरी निवळी. ही आपली 8ची गाडी, म्हणजे 8:15ला गावी पोचते. 7 वाजून 15 मिनिटांनी इथून निघेल. आता 7 वाजताची गाडी इथे लागले. चला सीट पकडूया, बसूया. सकाळी काही टेन्शन नाही, आरामात बसायला भेटतं. चला
एवढी राहिली बॅग नाही.
चला,
ते टाकून द्या आतमध्ये.
होय होय, चल सीट पकडून बसा आरामात कुठेतरी चांगल्या ठिकाणी. काय बोलताय, बरं आहे?
ठीक आहे, हा एकदम मस्त.
नमस्कार, Thank you.
तुमचे व्हिडिओ रोज बघतो आम्ही.
चला बसून घेऊया. 7 वाजून 15 मिनटं आणि आपली गाडी निघाली फायनली निवळीच्या दिशेने. ही कोणती गाडी आहे? तांबेडी संगमेश्वर.
चला नेवळे नेवळे नेवळे, चला हो, बाय बाय. हो सगळेच उतर, थांबा. चला सगळं घेतलं काय रे? बॅगा घेतल्या काय? फळं?
काय नाही, एवढंच आहे.
चल
हा चालला.
फळं घेतली फळं? हां चला, गाडी एकदम वेळेवर आली. 8 वाजून 10 मिनटं झालेत. चला फायनली गावी पोचलेलं आहे सकाळी सकाळी.
गावाचा मित्र आला.
चला फायनली बाबा गावाकडे पोचलेलं आहे. झोप नाही झाले संजय, झोपूया.
हम्म. झोपूया मस्त.
मंदिरातली कामं 12 नंतर आहेत दुपारी, तर जरा एका तास आता झोपलेलं म्हणजे झालं.
हम्म.
आता वाजलेत 8:15, एक 10पर्यंत वर ये.
10 वाजता येऊया परत.
हां
10 की 11.
10 10:30पर्यंत तरी ये, 11 नको. समोर आपला हा गावाकडचा राजवाडा. आई कुठे गेली?
माझा राजवाडा.
हां पाठी वाटतंय. आई
होय रे.
होय, हां चल लवकर ये.
होय होय.
हां
हा. मारायला लागले एकदा परत.
होय, नाही कुठे पाठीमागे वाटतं. जेवणं चाललेत. काय करतेस?
भाजी.
हां कसली भाजी?
मसूरची.
ओके,
मी इकडे बघता रस्त्याकडे गाडी आली म्हणून.
वरनं आलो, सर्व होते ना.
तुझ्या वाटा इकडल्या तिकडल्या जास्त ना.
सकाळचे मंडळी 11:15 वाजलेत. मगाशी 8, 8:15ला आलो घरी. त्यानंतर थोडंसं आईसोबत बोलत बसलेलो. 9ला जरासं झोपलो आणि लगेच 10, 10:30ला उठलो. तर आता फ्रेश वगैरे मस्त झालो आहे. थोडं काहीतरी जेवून घेऊया आणि मग मंदिराकडे पण जायचं आहे. गावाकडे आता आलो ना तर वातावरण एकदम चेंज झालेलं. सकाळी धुक्याचं वातावरण तुम्ही बघितलं असेल, मस्त धुक्यात हरवलेलं सगळा हा परिसर तुम्हाला पाहायला मिळेल आता. म्हणजे आता नाही, सकाळ संध्याकाळ. आता तर ऊन झालं आहे, पण कडक ऊन नाही आहे, म्हणजे झोंबत नाही आहे ऊन, बरं वाटतंय कारण गारवा भरपूर आहे.
हे बघा आजूबाजूचा परिसर एकदम चकाचक झाला आहे आता. ही पाठची मळी वगैरे सर्व मोकळं झालं आहे. हे बघा इकडचं तर काजूचा भाग गेल्यामुळं सगळं मोकळंच झाला होता ऑलरेडी. हे बघा इकडचं पण गवत वगैरे आता आईने हळूहळू एक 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 काढून टाकलं आहे. आता गावाकडे ना थंडी म्हणजे भरपूर, म्हणजे आम्ही ट्रेनमध्ये होतो तेव्हा काही वाटलं नाही, पण संगमेश्वरला जेव्हा उतरलो भयंकर थंडी लागत होती. कारण ट्रेनमध्ये पण आमच्या कशा वरच्या सीट्स होत्या, त्यामुळे एवढी काय थंडी लागली नाही. खाली पण आणि विंडो बऱ्यापैकी बंद केल्या होत्या सर्वांनी, कारण गार हवा येत होती. आणि आता थंडीचा मोसम सुरू झाला. यावर्षी मला वाटतं जेवढा पाऊस पडला तेवढी थंडी पण पडेल असं वाटतंय. बघूया काय आहे, ऋतू बदलतात, आपल्याला पण तसं तयार राहायला लागतं. आणि पाठचा जो परिसर होता तो बघा, तर हे कपाट वगैरे आहे. इकडचा एरिया तर लास्ट टाईमला मोकळा केला होता. इकडे थोडीशी वाळू आहे, नदीतली वाळू आहे, सिलिका वाळू आहे. आणि इकडे गवत होतं बऱ्यापैकी. तर आता जेवढं जमलं तेवढं गवत काढलेलं आहे. सळ्या आहेत या वर्षीच्या, ज्या आपण आणल्या त्यातल्या उरलेल्या त्या पण आहेत, त्या आता बाजूला करून ठेवायला लागेल. इकडचा रस्ता बनवायचा आहे, कारण छोटी मोठी कामं चालू तर करायला लागतील आपल्याला. तर रस्ता एकदा बनवला की मग कसं ये जा बरी पडते. आणि आता जो परिसर आहे चांगला एकदम मोकळा, एकदम क्लीन झाला आहे, बघण्यासारखा देखना. हा बघा सगळा एरिया आहे पूर्ण मोकळा झाला आहे. पेंडा पण आहे तो आता सगळ्यांनी त्याच्यावरचं जे प्लॅस्टिक काय ठेवलेलं वगैरे ते काढून टाकलं आहे. तर पेंडा वगैरे सुकवला जाईल आणि त्याच्यानंतर मग हा पेंडा पण घरी नेला जाईल. आता हे जे गवत दिसतंय ना, हे गवत एकदा का पूर्ण सुकलं की मग ते काढून टाकायचं, नाही तर मग जाळून टाकायचं. बांध बांध जे आहेत ते बांध बांध जाळून टाकता येतील. इकडे थोडीफार कौलं आहेत आपली आणि हे कोणे आहेत. कोणे कौलं आता सगळं महाग झालं आहे. हा कोण्या तर एक कोण्या 100 रुपयाला वगैरे मिळतो. हे पण 25 एक रुपयावर अंदाज मला माहिती नाही, कारण नवीन कौलं आम्ही नाही आणलेत, पण म्हटलं 25-30 रुपयाला काहीतरी ही नळे वगैरे आहेत. महाग आहेत सगळ्या गोष्टी आता. हे जुनं होतं, जुनं ते सोनं, असं सगळं आहे. हे बघा इकडचा पूर्ण आता गवत काढल्यावर मोकळं दिसतंय, चांगलं दिसतंय एकदम चांगलं. जेव्हा दिसेल तेव्हा इकडचं पूर्ण बांध व्यवस्थित होईल, तो करू व्यवस्थित एकदा. आता इथलं काय काजू पण आहे तो तुटला आहे, त्यामुळे इकडची जागा पण मोकळी झाली. असो चला म्हणजे सकाळी थोडासा शिरा खाल्ला होता संगमेश्वरला, पण त्या काही पोट भरलं नाही. तर आता जेवण घेऊ मस्त जरा गावाकडचं जेवण. आज काहीतरी व्हेज असणार आपल्याकडे, कारण परत दुपारनंतर जायचं आहे मंदिरामध्ये. चला जेवायला आहे मंडळी. काय नाही केलं आहे माहिती आहे, मसूरची भाजी, तांदळाची भाकरी, भात, डाळ आणि लोणचं, असं मस्त जेवण आहे.
चला मंडळी, जेवण झालं आहे मस्त. आता जरा मंदिरात जायचं आहे. हा ओव्हरऑल एक प्रवासाचा व्हिडिओ होता. गावाकडे यायचं ना तर रात्रीचं आमच्यासाठी दोन ऑप्शन म्हणजे मोठे, एक तर आपली Konkan Kanya Express, नाहीतर मग 12:05ची तुतारी एक्सप्रेस. ह्या दोन्ही गाड्या एकदम खचाखच भरलेल्या असतात, म्हणजे कधी पण या तुम्ही. तर कसं तरी रिटर्नचा प्रवास मारून जागा भेटली आणि भयंकर गर्दी होती, ती बघितलीत तुम्ही. त्या गर्दीतून प्रवास करत गावाकडे आला. तर ॲक्च्युली मला लगेच यायचं नव्हतं, पण असं आहे ना, गाव काय मला सोडत नाही. तर आता ॲक्च्युली आपण आलो हनुमान मंदिराचं थोडंसं काम आहे, कारण ती मूर्ती आपल्याला त्यातलं पाणी उतरवून पाणी चढवायचं आहे, मूर्ती बाहेर काढायची आहे मंदिरातून, म्हणजे जेणेकरून कसं होईल की पुढचं जे काम आहे ते करायला बरं पडेल. कारण मंदिराचा सगळा जो पत्रा वगैरे आहे ना, तो सगळा उतरवायचा आहे आणि त्याला वेळ जाणार. तर ते काम एकदा झालं की कसं पुढचं काम सुरू होईल, तर त्यासाठी सगळी ही धावपळ. चला मंडळी, तर चाललो आहे जरा मंदिरामध्ये, बघूया सगळेजण उठले की नाही. कारण सकाळी काय झालं, ट्रेनमध्ये झोपच झाली नव्हती, त्यामुळे मग इथं आल्यानंतर एकाच तास झोपलं ना तर बरं आहे. तर चला आता जरा मंदिरात जातो आहे. तर हा ओव्हरऑल प्रवासाचा व्हिडिओ होता, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.